भारतात आहे थायलंडसारखे प्रसिद्ध पर्यटन स्थळ. मित्रांनो, आपला भारत देश हा संपूर्णतः निसर्गसंपन्न वातावरणाने बहरलेला आहे, ज्या ठिकाणी अनेक सुंदर आणि आकर्षक अशी कित्येक पर्यटन स्थळे आहेत. भारतातील कित्येक पर्यटक लंडन, बँकॉक, स्वित्झर्लंड, सिंगापूर आणि थायलंड या ठिकाणी जाण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशामध्ये एक असे पर्यटन स्थळ आहे जिथे आपल्याला विदेशातील निसर्गाचा आनंद अनुभवायला मिळतो. होय मित्रांनो, आपल्या भारतात एक असं ठिकाण आहे जे थायलंडपेक्षा कमी नाही आणि अशातच आज आपण भारतातील अशा पर्यटन स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याला भारताचे Mini Thailand म्हणूनही ओळखले जाते. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, थायलंड हे एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी अनेक साहसी आणि सुंदर पर्यटन स्थळे असल्यामुळे जगभरातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर नवविवाहित जोडप्यांसाठी थायलंड एक हनीमून डेस्टिनेशन म्हणूनही प्रसिद्ध आहे. मात्र तुम्हाला थायलंडला जायचे असेल आणि बजेटमुळे जाणे शक्य होत नसेल तर आपल्या भारतात तुमच्यासाठी एक असे सुंदर ठिकाण आहे जे तुम्हाला थायलंडचा फील देईल. हिमाचल प्रदेशच्या सौंदर्याबद्दल साधारणपणे सर्वांनाच माहिती असेल. या ठिकाणी असणारे पर्वत आणि हिरवळ अक्षरशः मनाला भुरळ घालते. जर तुम्हालाही निसर्गाच्या सानिध्यात चांगला वेळ अनुभवायचा असेल तर तुम्ही हिमाचल प्रदेशमधील Jibhi या ठिकाणी भेट देऊ शकता. तसेच हिमाचल प्रदेशमध्ये सुट्टीसाठी अनेक सुंदर ठिकाणे आहेत. Jibhi या ठिकाणी असणारे बेटे ही आपल्याला थायलंडमधील बेटांची आठवण करून देतात. या ठिकाणी एक सुंदर नदी आहे जी दोन खडकांमधून वाहते, जे पाहून तुम्हाला थायलंडमध्ये असल्यासारखे वाटेल. त्याचबरोबर Jibhi येथे एक सुंदर धबधबाही आहे जो फार कमी लोकांना माहिती असेल. मात्र हा धबधबा घनदाट जंगलाच्या मध्यभागी स्थित आहे. मित्रांनो, जर का तुम्हालाही खरोखरच निसर्ग अगदी जवळून अनुभवायचा असेल तर आयुष्यामध्ये एक वेळेस तरी भारताचे Mini Thailand म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Jibhi या ठिकाणाला नक्की भेट द्या. तसेच Jibhi हे ठिकाण दाट देवदार वृक्ष, सुंदर तलाव आणि प्राचीन मंदिरांसाठीही प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी आपण आपल्या कुटुंबासमवेत किंवा मित्रांबरोबर जाऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण भारतातील Mini Thailand या प्रसिद्ध पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला या ठिकाणाला भेट द्यायला आवडेल का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.